पुणे शहरातील मध्यवर्ती भागांमध्ये बिबट्याच्या दर्शनाच्या घटना वारंवार समोर येत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. नुकतीच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आवारात बिबट्या दिसल्याची अफवा पसरली होती, जी अधिकृतपणे सिद्ध झालेली नाही. मात्र पुणे पिंपरी चिंचवड शहराच्या सीमावर्ती भागासह औंध सारख्या दाट वस्तीच्या मध्यवर्ती ठिकाणी बिबट्याचं दर्शन झाल्यानं स्थानिक नागरिक धास्तावले आहेत. गेल्या रविवारी औंध भागातील सिंध सोसायटीमध्ये बिबट्या दिसला. त्याचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध झाले. माहिती मिळताच वन विभागाचे पथक आणि Rescue Team औंधमध्ये दाखल झाले आणि त्यांनी शोध मोहीम राबवली. मात्र बिबट्या त्यांच्या हाती लागला नाही. तो मानवी वस्तीपासून दूर गेला असल्याची शक्यता वन विभागाकडून वर्तवण्यात आली. मागील काही दिवसांपासून पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात विशेषतः जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर तालुक्यांमध्ये बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. त्यांच्या हल्ल्यामध्ये लहान मुले तसंच वृद्ध व्यक्तींना जीव गमवावा लागलाय. ग्रामीण भागातील हे हल्ले रोखण्यासाठी वन विभागाकडून हालचाली सुरू असतानाच बिबट्याने थेट पुणे शहरात प्रवेश केल्याचं दिसत आहे. एकोणीस नोव्हेंबर रोजी पुणे विमानतळावर दोनदा, फेब्रुवारीमध्ये निगडी इथं तर चौदा नोव्हेंबरला शेवाळेवाडी आणि त्यानंतर फुरसुंगी परिसरात बिबट्या आढळला होता. पुणे विमानतळावर दिसलेला बिबट्या अतिशय हुशार असून तो आपली ठिकाणं वारंवार बदलतो आणि पिंजऱ्यात येणं टाळतो, असं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. शहराच्या आसपासच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती असल्यामुळे बिबट्यांच्या प्रजननात वाढ झाली आहे. पण ऊस तोडणी झाल्यावर हे बिबटे स्थलांतर करत असल्याने असल्याने ते आता शहरात दिसू लागले आहेत, असं वन विभागाकडून सांगण्यात आलं. त्यात औंधसारख्या दाट वस्तीच्या ठिकाणी बिबट्या आढळल्यानं स्थानिकांची चिंता वाढली आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. मात्र मानवी वस्तीमध्ये बिबट्याचा वाढता वावर पाहता याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत राहा Daily City News.